दहावी बारावीमध्ये जे विद्यार्थी अनुत्तीर्ण झालेले आहेत त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, जाणून घेऊया काय म्हटलेलं आहे या बातमीमध्ये. जर तुम्ही नापास झाला असेल तर नापास आता अभ्यास झालेला आहे सोपा. बघा मित्रांनो, दहावी बारावीचा निकाल नुकताच जाहीर झालेला आहे. त्यात तब्बल दोन लाख विद्यार्थी अनुत्तीर्ण झालेले आहे. मात्र आता या मुलांसाठी अतिशय सोप्या भाषेत अभ्यासक्रम तयार करण्यात आला आहे. या सोप्या अभ्यासक्रमाची त्यांच्याकडून दोन महिने तयार तयारी करून घेतली जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर दहावी बारावीमध्ये नापास झाला असेल तर अतिशय तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तुम्हाला अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आहे आणि तुमच्यासाठी जे आहे शासनानं नवीन सोपा अभ्यासक्रम तयार केला आहे. त्यानंतर त्याची पुनर्परीक्षासुद्धा होणार आहे. म्हणजे तुम्हाला आहे तुमच्याकडून तयारीसुद्धा करून घेतली जाणार आहे आणि त्यानंतर तुमची परीक्षा होईल. स्पर्धेच्या युगात प्रत्येक विद्यार्थ्याने दहावी बारावीच्या परीक्षेला जीवन मरणाचा प्रश्न बनवून टाकले आहे, तर पालकांनी प्रतिष्ठेचा मुद्दा बनवलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे नाराज होऊन शिक्षा शाळाबाह्य होण्याची भीती असते. अनेकांकडून आत्मघाताचे पाऊलसुद्धा उचलले जाण्याची शक्यता असते. त्यावर सोप्या अभ्यासक्रमाचा उपाय शोधण्यात आलेला आहे. तर आता मित्रांनो, घाबरायची काहीच गरज नाही. सोपा अभ्यासक्रम आलेला आहे. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने नापासांकरिता हा सोपा अभ्यासक्रम तयार केलेला आहे. या दहावी आणि बारावीच्या प्रत्येक विषयातील प्रत्येक घटक उपघटक सोप्या पद्धतीने मांडण्यात आलेला आहे. हा अभ्यासक्रम लवकरच परिषदेच्या संकेतस्थळावर उपलब्ध होणार आहे. त्यामुळे येत्या जुलै ऑगस्ट फेरपरीक्षेला बसणाऱ्या दोन लाख अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर हे जे दोन लाख विद्यार्थी बसणार आहे दहावी आणि बारावीची, यांना याचा फायदा होणार आहे. पुनर्परीक्षेसाठी सोप्या भाषेतील अभ्यासक्रम फायदेशीर ठरेल. मात्र यंदा शासनाने दहावीच्या विद्यार्थ्यांची कल चाचणी घेतली नाही, त्यामुळे उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे अनेक फोन येऊ लागले आहे असं सुद्धा म्हटलेलं आहे. शाळानिहाय यादी करा. अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची शाळानिहाय यादी तयार करण्याचे निर्देश परिषदेचे संचालक राहुल रेखावार यांनी सर्व शिक्षणाधिकारी, डायट प्राचार्य यांना दिलेले आहे. मित्रांनो, दहावीत अनुत्तीर्ण विद्यार्थी एकूण ब्याऐंशी हजार दोनशे एकोणीस, नियमितमध्ये चौसष्ट हजार आठशे पन्नास, खाजगीमध्ये चार हजार नऊशे पस्तीस, रिपीटर बारा हजार तीनशे एकोणसत्तर, एकूण एक लाख बावीस हजार. तर बारावीमध्ये बघा चौऱ्याण्णव हजार नियमित दोनशे शहाऐंशी, खाजगीमध्ये पाच हजार आठशे सात आणि रिपीटरमध्ये बारा हजार बावीस हजार सहाशे वीस असे एकूण जे आहे मित्रांनो जवळपास दोन लाख विद्यार्थी जे आहे अनुत्तीर्ण झाले आहे. आता यांना मोठा दिलासा देण्यात आलेला आहे शासनाकडून. तुम्हाला अगदी सोपा असा जो आहे अभ्यासक्रम बनवून देईल आणि दोन महिन्यामध्ये तुमचं जे आहे ऑनलाईन पद्धतीनं सुद्धा तुमची शिकवणी होणार आहे आणि त्याच्यातूनच जी आहे तुमची नंतर मग परीक्षा होईल आणि या परीक्षेत तुम्हाला उत्तीर्ण होण्याची एक संधी प्राप्त करून देईल. तरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. नवीन व्हिडिओ अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.